नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 जानेवारी 2025. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून मंगल कामना देतो शेतकरी मित्रांनो. नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा मंगल कामना आहे. तर आज आपली फवारणी आहे. तर बघा आपली फवारणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. तर बरेचसे कमेंट येत होत्या शेतकरी मित्रांचे की 55, 40, 45, 51 असं 60 दिवसाचा हरभरा प्रत्येक शेतकरी मित्रांचा झालेला आहे आता सध्याच्या कालावधीमध्ये. तर फुलाची अवस्था काही सध्यास काही आपल्या हरभऱ्यावर दिसून नाही राहिली. तर त्याचं एकच कारण आहे, प्रत्येक शेतकऱ्यांचं ओलीत व्यवस्थापन वेगवेगळं असते. कोणाचं जास्त पाणी होते तर कोणाचं कमी पाणी होते. आणि याच्यातही जर अवकाळी पाणी आला वरचा तर त्याच्यातही हरभऱ्याचा कालावधी वाढतो, फूल समोर येते शेतकरी मित्रांनो. त्याचं हेच कारण आहे. आणि उरला प्रश्न आपल्या ढगाळ वातावरणाचा आणि धुवारीचा, धुवारीनेही बुरशी येते, दवाड पडते. तर त्याच कारणासाठी आपण ताबडतोब पहिले दुसरी फवारणी झाली होती आपली, लगेच 10 दिवसांनी आपण तिसरी फवारणी घेतलेली आहे. तर या तिसऱ्या फवारणीमध्ये आपण औषध आणलेलं आहे, इमॅमॅक्टिन आणलेलं आहे आणि दुसरा आहे झेप, दुसरा आहे खत आहे आपलं 12.61.0 आणि तिसरा आहे टिल्ट बुरशीनाशक. आपण लिक्विड फॉर्ममध्ये आणलेलं आहे, पहिलं रोको आणलं होतं. तर अशी आपली या तिसरी फवारणी आहे शेतकरी मित्रांनो. आणि हरभऱ्याला फुल सुटेल पण वेळ लागेल थोडा, जसजशी ओल कमी होईल तस तसं आपल्याला फुल दिसणार आहे आपल्या शेतामध्ये. तर तुम्ही कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये आपली स्वतःची प्रतिक्रिया सांगा की तुम्ही कोणते कंटेंट फवारले औषधीचे, कारण की प्रत्येक शेतकऱ्यांचा अनुभव वेगवेगळा असतो प्रत्येक औषधीबद्दल. तुम्ही बी अनुभव शेअर करा. मागच्याही फवारणीमध्ये हेच कंटेंट मी फवारले आहे आणि आता पण हेच.
नाही, व्हिडिओमध्ये कसं दिसते वेगळं दिसते आणि असं जर शेतामध्ये आलो आपण तर वेगळं दिसते. हे बघा, तर अजून ही वाढ होईल आणि पूर्ण 18 इंचीचा सुया आपला झाकलेला आहे. ब्रँचेस पण चांगले केलेले आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, तर ही माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. आता इथेच थांबूया. धन्यवाद.